नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
इंदापूर मार्केटमध्ये डाळिंब प्रति किलो रुपये चारशे एक्कावन्न या रेकॉर्ड ब्रेक दराने विक्री. सभापती माननीय तुषार जाधव. मुख्य बाजार इंदापूर डाळिंब मार्केटमध्ये शुक्रवार दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी डाळिंब प्रति किलो रुपये चारशे एक्कावन्न या रेकॉर्ड ब्रेक दराने विक्री झाली, अशी माहिती बाजार समितीचे सभापती माननीय तुषार जाधव, उपसभापती माननीय मनोहर ढुके व माजी सभापती माननीय अप्पासाहेब जगदाळे यांनी व्यक्त केले आहे. राजाभाऊ गवळी फूट कंपनी या आडतीवर श्री प्रभाकर मुरलीधर दळवी, राहणार यावली, तालुका मोहोळ या शेतकऱ्याचे डाळिंब प्रति किलो रुपये एकसष्ट ते चारशे एक्कावन्न उच्चांकी दराने विक्री झाली आहे. समितीने मुख्य बाजार इंदापूर येथे डाळिंब, पेरू व इतर फळे, भाजीपाला शेतकरी, व्यापारी, खरेदीदार वर्गाकरिता लाईट, पाणी, आवक, लोडिंग, अनलोडिंग, पॅकिंगकरिता सेल हॉल, पार्किंगसाठी प्रशस्त मोकळी जागा, बंदिस्त वॉल कंपाऊंड, टॉयलेट व राहण्याची व्यवस्था केली आहे.
बाजार समितीने उपलब्ध केलेल्या सर्व सोयी सुविधा, विविध योजना व उपक्रमांचा शेतकरी बांधव व व्यापारी खरेदीदार यांनी लाभ घ्यावा असे आवाहन इंदापूर बाजार समितीचे सभापती श्री तुषार जाधव, उपसभापती श्री मनोहर ढोके, माजी सभापती माननीय अप्पासाहेब जगदाळे यांनी केलेले आहे. यावेळी संचालक माजी आमदार श्री यशवंत तात्या माने, श्री विलासराव माने, श्री दत्तात्रय फडतरे, श्री मधुकर भरणे, श्री रोहित मोहोळकर, श्री संग्रामसिंह निंबाळकर, श्री संदीप पाटील, सौ रुपालीताई संतोष वाबळे, सौ मंगलताई गणेश कुमार झगडे, श्री आबा देवकाते, श्री संतोष गायकवाड, श्री अनिल बागल, श्री दशरथ पोळ, श्री रोणक बोरा, श्री सुभाष दिवसे व प्र सचिव श्री संतोष देवकर उपस्थित होते.
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, डबल एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये,
एकाहत्तर, एक्क्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव करा, शंभर, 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 मला एकशे एक रुपये, एक सौ दो, एकशे तीन, मला एक सहा, एकशे सात, आठ, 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 म्हणा,
नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, एक सौ एक रुपये, एक सौ दो रुपये, एक सौ पाच रुपये, एक सौ छह रुपये, एक सौ सात रुपये, एक सौ ग्यारह रुपये, एक सौ ग्यारह रुपये, एक सौ बारह रुपये, एक सौ पंद्रह रुपये, दस ग्राम की गोली एक सौ पंद्रह रुपये, एक सौ पंधरा रुपये, एक सौ सोळा रुपये, एक सौ सतरा रुपये, एक सौ बीस रुपये, एक सौ बीस रुपये, एक सौ एकवीस रुपये, एक सौ एकवीस रुपये, एक सौ एकवीस रुपये, एक सौ एक्कावन्न रुपये.
बारा, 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 सोलह करो, पांच ग्राम रहने दो, ऐसा माल नहीं चलता. अठरा, द्या द्या द्या.
अजून पुढे आहे, अजून पुढे आहे दादा सांगा.
पंचावन्न म्हणा.
एक सौ पंचावन्न रुपये, एक सौ पंचावन्न रुपये देऊ का?
आता काय गावाला
एक सौ पंचावन्न रुपये कोणाचा?
टाका, टाका रुपया टाका, चला.
एक सौ पंचावन्न रुपये, एक सौ छप्पन रुपये, एक सौ छप्पन रुपये, एक सौ सत्तावन रुपये, एक सौ
ताकद नाही परिधि. मला एक सौ साठ चलो,
वा, जबर.
साठ रुपये, एक सौ इकसठ रुपये पप्पू करवा, पाच रुपये, दो सौ छह रुपये, दो सौ सात रुपये, दो सौ आठ रुपये, दो सौ पच्चीस रुपये, खेळत बसू नका रे.
ला रुपया. दो सौ सात, नऊ, तीस, दो सौ तीस करो, चलो.
दो सौ तीस रुपये, दो सौ चालीस रुपये, दो सौ पचास रुपये, दो सौ पचास रुपये, दो सौ इक्यावन रुपये.
एक सौ चालीस, दो सौ इक्यावन,
दोन नंबर आहे हे बघू दे रे.
माल बघू दे, माल बघू दे त्यांना.
दो सौ बावन रुपये, दो सौ पंचावन रुपये, दो सौ छप्पन रुपये.
पंचावन्न, दो सौ छप्पन, करा सत्तावन्न,
काम आला का? दो सौ छप्पन रुपये, दो सौ सत्तावन रुपये, दो सौ साठ रुपये, दो सौ साठ रुपये, दो सौ इकसठ रुपये.
सत्तावन्न करा, दो सौ साठ करो. द्या द्या. इळा इळा
इळा नाही
या नाही, डाळिंब आहे,
चाकू.
हे पप्पू करवा.
डाळिंब.
वारे माल, दो किलो का माल, दो किलो का माल.
तीन सौ
चलो तीन सौ रुपये,
एक नंबर माल, एक नंबर.
तीन गोट,
तीन सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ एक रुपये उचलायला, तीन सौ एक रुपये,
एक रुपया तीनशे, पाच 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 पाच
तीन सौ पाच रुपये, तीन सौ छह रुपये, तीन सौ ग्यारह रुपये, तीन सौ बारह रुपये, तीन सौ इक्कीस रुपये, तीन सौ पच्चीस रुपये, तीन सौ इकतीस रुपये, तीन सौ पच्चीस रुपये, तीन सौ एक्केचाळीस रुपये, तीन सौ पचास रुपये, तीन सौ एक्कावन्न रुपये. कुणाला मांडू?
वर रुपया पण
तीन सौ एक्कावन्न रुपये, तीन सौ एक्कावन्न किती?
एक्कावन्न करा तीनशे.
तीनशे एक्कावन्न झाले.
बरोबर आहे.
तीन सौ बावन रुपये, तीन सौ पंचावन रुपये, तीन सौ पंचावन रुपये पिराउन करवा.
गोळी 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 गोळी, दहा कॅरेट, दहा कॅरेट.
बोलो पचास रुपये, इक्यावन रुपये, बावन रुपये, पंचावन रुपये, छप्पन रुपये, सत्तावन रुपये, साठ रुपये, एकसठ रुपये. दादा करवा.
पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.